सागवानाचे अवैध वाहन पकडले, 8 लाखांचा मुद्देमाल जप्त. खापा वन विभागाची सिरोंजी फाट्याजवळ कारवाई. सावनेर तालुक्यातील खापा वनपरिक्षेत्र अंतर्गत छिंदवाडा, बिछवा, खापा, नागपूर मार्गे होत असलेली अवैध सागवान लाकूड वाहतूक पकडण्यात आली. खापा वनपरिक्षेत्र अंतर्गत मध्य प्रदेशातून खापा मार्गे नागपूर येथे अवैधरित्या सागवान विक्री करण्याची घटना आज 4 ते 5च्या दरम्यान उघडकीस आली. वनविभागाच्या सूत्रानुसार खापा वनपरिक्षेत्र अंतर्गत मध्य प्रदेशातून खापा मार्गे बोलेरो पिकअप या वाहनात अवैध सागवान लाकूड वाहतूक होत असल्याची गुप्त सूचना प्राप्त झाली. या सूचनेच्या आधारावर वाहन क्रमांक AS 02 BC 0512 वाहनास सिरोंजी फाटा येथे थांबवण्यात आले. वाहनांची तपासणी केली असता सागवान लाकूड त्यात आढळून आले. दरम्यान घटनास्थळावरून वाहन चालकाने पळ काढला, पण वाहन क्लीनर हा वाहनासोबत सापडून आला. त्याला ताब्यात घेण्यात आले. वाहन क्लीनर आरोपी राज्यपाल गौतम गंगाडे, वय 28 वर्ष, याला संबंधित वाहनातील सागवानाबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली व लाकूड वाहतूक संबंधित कागदपत्रे मागितली असता कागदपत्रे त्याच्याकडे आढळले नाहीत म्हणून त्याला अटक केली आहे. सदर कारवाईमध्ये महिंद्रा बोलेरो पिकअप वाहनात मोठ्या गोलाईचे 24 सागवान चौपट साईज नग आढळले. सदर गुन्ह्यात वापरलेल्या वाहनांसह सागवान लाकूड अंदाजे 8,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई उपवन संरक्षक नागपूर वनविभाग डॉक्टर भारतसिंग हाडा व सहाय्यक वनसंरक्षक नागपूर वनविभाग गंगावणे यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन आठवले, नागलवाडी राऊंड अधिकारी संजय कटरे पुढील तपास करीत आहेत. प्राथमिक कार्यवाही खापा बीट ऑफिसर वनपाल अनिल राठोड, वनपाल प्रकाश माटे, PG Lamse, वनरक्षक इंगळे, साहेबराव शेलार, कडू कुकलारे यांनी केली आहे. खापा वनपरिक्षेत्र सावनेर तालुक्यात वन्य प्राणी शिकार व अवैध वृक्षतोड संबंधित कसल्याही प्रकारची घटना होत असेल तर सदर माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी यांना देण्याचे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन आठवले यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.